तिरंग्यात लपेटलेला तिचा नवरा चितेवर निस्तेज पडून होता. एका बाजूला एक दिवसाची ओली बाळंतीण ती स्ट्रेचरवर पडूनच टाहो फोडत होती. पायावर उभं राहता यावं इतकंही अवसान तिच्या शरीरात उरलं नव्हतं. तर दुसऱ्या बाजूला जन्माच्या आधीच बापाला पोरकी झालेली त्याची एका दिवसाची लेक निपचित पडून सारं काही पाहत होती. आपल्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय हे तिच्या गावीही नसेल. दगडालाही पाझर फुटावा असा क्रूर खेळ नियतीनं जाधव कुटुंबियांसोबत खेळलाय. प्रमोद परसराम जाधव साताऱ्याच्या आरेदरे गावचे. भारतीय सैन्य दलात जवान म्हणून कार्यरत असलेल्या प्रमोद यांचा गतवर्षीच विवाह झालेला. गुड न्यूज मिळणार म्हणून जाधव कुटुंबाच्या घरी आनंदी आनंद होता. प्रमोद हे देखील पत्नीची पहिली प्रसूती असल्यानं 8 दिवसांची सुट्टी टाकून गावी आलेले. प्रसूतीसाठी पत्नीला साताऱ्यात ऍडमिट केलेलं. अशातच शुक्रवारी रात्री 11:30च्या सुमारास एका भीषण अपघातात प्रमोद यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. प्रमोद यांचा शुक्रवारी रात्री मृत्यू झाल्यानंतर शनिवारी सकाळी त्यांच्या पत्नीनं एका गोंडस कन्येला जन्म दिला. संसाराच्या वेलीवर फुललेली ही कळी पाहायला तिचा बाप मात्र या जगात नव्हता. पती प्रमोदला अखेरचा निरोप देताना त्याच्या पत्नीनं फोडलेला हंबरडा ऐकून काळीज धस्स झाल्याशिवाय राहणार नाही.